shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिका हद्दीतील रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. कामे अर्धवट अवस्थेत आहे. निकृष्ट कामांमुळे जागोजागी खड्डे पडलेत, नागरिक त्रस्त आहेत. शहरातील सातशे अठ्याहत्तर रस्त्यांच्या कामांमध्ये दर्जा तपासणारे गुणवत्ता अहवाल, बनावट test report, third party report तयार करून कोट्यावधीची बिले लाटत घोटाळा केल्याची तक्रार ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे सन दोन हजार तेवीस पासून प्रशासन सरकारकडे करत आहेत. मात्र त्याची कोणतीही दखल न घेतली गेल्यामुळे अखेर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये घोटाळ्यातील दोषींवर कायदेशीर कारवाईसाठी जनहित याचिका दाखल केली असल्याची माहिती काळे यांनी दिली आहे. शहरातील सावेडी उपनगरातील भिस्तबाग परिसरात एका भाड्याच्या खोलीत महाविद्यालयीन युवतीवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला झाल्याची धक्कादायक घटना आज सकाळी उघड झाली आहे. गार्गी गणेश शिंदे असे जखमी युवतीचे नाव असून तिची प्रकृती चिंताजनक आहे. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे. हल्लेखोराने तिला एका भाड्याच्या खोलीत नेऊन तिच्यावर हल्ला केला. घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. घराच्या खरेदी विक्री व्यवहारात पतीने जास्तीचे पैसे घेतल्याच्या संशयावरून एका महिलेला घरात घुसून मारहाण करत तिचा विनयभंग केल्याची घटना केडगाव परिसरात घडली आहे. या प्रकरणी पस्तीस वर्षीय पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून वैशाली विशाल निमसे आणि प्रमोद सुरेकर यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धार्मिक भावना दुखवल्याच्या निषेधार्थ कोटला परिसरात करण्यात आलेल्या आंदोलनावेळी झालेल्या दगडफेक प्रकरणी दाखल गुन्ह्यात अटकेत असलेल्या तीस जणांना न्यायालयाने शुक्रवारी न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. दरम्यान त्यांची रवानगी नाशिक मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. त्यांच्या पोलीस कोठडीची मुदत शुक्रवारी संपल्यानंतर त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले होते. नगर शहरातील बारतोंडी कारंजा येथे आयोजित धार्मिक कार्यक्रमासाठी रस्त्यावर काढलेल्या रांगोळीतील मजकुरांवरून मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखवल्या. या प्रकारामुळे मुस्लिम समाजाने आक्रमक होत सोमवारी सकाळी सुरुवातीला कोतवाली पोलीस ठाण्यासमोर गोंधळ घातला.
रस्त्यावरील खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातांबाबत मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला धारेवर धरले. अपघातामध्ये बळी पडलेल्या किंवा जखमी झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना नुकसान भरपाई देण्यासाठी धोरण तयार करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत. अपघाताच्या प्रकरणामध्ये संबंधित रस्त्याचे काम करणाऱ्या ठेकेदाराला जबाबदार धरावे, तसेच संबंधित अधिकाऱ्यांच्या पगारातून दंड वसूल करावा, असेही न्यायालयाने ठणकावले आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.